व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, अहिल्यानगरचे लोकनेते निलेश लंके साहेब, राणीताई लंके यांचे सर्वप्रथम मी खूप खूप आभार मानते. आज क्रांतीवीर सेनापती बापट यांची जयंती. आजचा दिवस खूप सुंदर आहे. आमचे दादा म्हणजे माझे सासरे, ज्यांना क्रांतीवीर सेनापती बापटांचा सहवास लाभला, त्यांच्या जयंतीच्या दिवशीच माझं पदग्रहण होते. हा खूप सुवर्ण दिवस आहे. आजचा पदग्रहणाचा दिवस जो कावरे कुटुंबियांना बघायला मिळाला, त्या दोन कुटुंबांचा खूप मोठा हातभार आहे. एक म्हणजे माझा परिवार कावरे परिवार, आणि दुसरा जो आमची बॉडी, आमची बॉडी कधीच नव्हती, आमचे एक कुटुंब होत. ह्या ह्या दोन कुटुंबांच्या आधारामुळे आज मी आज नगराध्यक्षपदाचं पदग्रहण करणार आहे. त्याच्यामुळं मगाशी आमचे योगेश भाऊ किंवा भालेकर काकांनी सगळा गोंधळ सांगितलेला आहे तुम्हाला, पण मला पुढच्या उमेदवारांना एवढंच सांगायचंय की एखाद्याला शब्द दिल्यानंतर तो पाळला पाहिजे, ही गोष्ट त्यांना कधीच कळली नाही. आणि आमच्या बॉडीतल्या कुटुंबांनी आमचा शब्द, लोकनेत्यांचा शब्द पाळला, की आमच्या बॉडीतले सगळे म्हणजे आम्ही लोकनेत्यांना शब्द दिला तो आम्ही शेवटपर्यंत पाळला. त्यामुळे कृपा करून ही गोष्ट समजून घ्या, तुम्ही जेव्हा एखाद्याला शब्द देता तो तुमचं नुकसान होत असलं तरी पाळलं पाहिजे. तर माझ्या ह्या पूर्ण नगरसेविका नगरसेवक या बंधूंनी तो शेवटपर्यंत पाळला आणि मला आज नगराध्यक्ष केलं. मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते. तसेच लोकनेते निलेश लंके यांनी जो माझ्यावर एक विश्वास दाखवला की आज एवढ्या मोठ्या पदासाठी ना पारनेरचे प्रथम नागरिक हे पद देऊन पारनेरचा विकास करण्याची संधी दिली, मी त्यांचे खूप खूप आभार मानते. यापुढे पारनेरचे नागरिक आणि प्रशासकीय अधिकारी यांच्यातलं समन्वय म्हणून मी शंभर टक्के काम करेन. पारनेरच्या नागरिकांना कधीही कोणतीही अडचण आली चोवीस तास मी शंभर टक्के उपलब्ध राहील. पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.